वादळातली पाखर आई बापा विना पोर, अशा या निराधारांना देई छाया बहीण ती थोर. जन्मभरी त्याग केला तिने स्वतःच्या सुखाचा, भावंडेच असती ठेवा जणू आनंदाचा. झेलत झळा त्या जगाच्या एकटीच ती राहिली, सांभाळिले बोरक्यांना दिली मायेची सावली, मायेची सावली.
मला ती सपोर्ट करताय म्हणून तुम्ही तिचा राग काढताय का?
मी हो म्हणाले तर तुझी काही हरकत?
हो आहे. तुम्ही जर तिला हकलायला निघाला असाल ना तर मी तसं होऊ देणार नाही.
मग तूही हे घर सोडून जाऊ शकतेस. अशाच उतावळेपणातनं तुम्ही माझ्या बहिणीला नोकरीला लावलात आणि पोस्ट कोणती तर ती रिसेप्शनिस्ट. माझी बहीण ह्या पोस्टच्या कुठल्या पात्रतेत बसते हो? मदत करताय म्हणून तुम्ही भारावला गेला असाल, पण तुम्ही हा विचार केलात का की तुम्ही तुमच्या मित्राचं किती नुकसान करताय आणि त्याचबरोबर सलोनीचंही?
दादा नागपूरला गेलाय का?
प्रकाशनाचा सोहळा आहे ना, त्यासाठी गेलाय.
दादा आज येणार आहे की?
नाही, उद्या परवा येईल. म्हणजे आता काम कसं संपतं त्याच्यावर सगळं डिपेंड आहे ना.
बर, बाकी सगळं तिकडे व्यवस्थित आहे ना?
व्यवस्थित? भाऊजी काय झालंय? म्हणजे तुम्ही गिरीशची एवढी चौकशी का करताय?
वहिनी, जमलं तर मी आज पुण्याला येऊन जाईल.
हो या ना, पण मला एक सांगा, काय झालंय? काही प्रॉब्लेम आहे का? मला डिस्टर्ब वाटतंय तुम्ही.
वहिनी, आज मी तिच्या ऑफिसमध्ये गेलो होतो. तिथे जाऊन मी एककल्ली विचार करून कोणावर अन्याय करत नाही ना, असा प्रश्न पडला. खरं तर दादाला भेटून याच्याविषयी बोलणार होतो, पण नंतर म्हटलं नको.
ज्याविषयी दादाशी चर्चा करणार होतो त्याविषयी म्हटलं पहिले तुमच्याशी बोलावं. तुमची काही हरकत नाही ना?
ही सुरेखा काही माझी पाठ सोडायला तयार नाहीये.
हे बघा वहिनी, तुम्हाला त्रास होणार असेल तर राहू दे.
नाही भाऊजी, या तुम्ही. आता तुम्ही तिला मनात ठेवाल आणि नंतर परत ती समोर येऊन उभी राहील. नकोच. पण एका भाऊजी, या वेळेस तिचा विषय निघेल ना तो शेवटचा.
नक्की.
जेवायलाच या.
हो हो, इथून 5-5:30ला निघेन, म्हणजे पोचेपर्यंत जेवणाची वेळ होईलच. हां, आणि वहिनी, छबूला झोपून देऊ नका, बरेच दिवस तिच्याशी खेळलो नाहीये ना.
हो, सांगते मी तिला.
नाही नाही, सांगू नका, अचानक सरप्राईज देईन.
ओके, ठीक आहे, सांभाळून या. बरं, ठेवू फोन?
हो, ठेवा.
ह्या भावंडांना हिचं काय एवढं अट्रॅक्शन?
वहिनीला हिचा एवढा तिरस्कार का? आज जेव्हा ती बोलत होती तेव्हा ती किती वेगळीच वाटली. ती कुणाचं नुकसान करू शकेल? मग दादाशी तिने ठेवलेले रिलेशन, अर्थात ते रिलेशन मी समजतो तशा पातळीवरचे होते की निखळ मैत्रीच्या पातळीवर, काही कळत नाही.
हॅलो हरीश, काय ना, लंच ब्रेक ऑफिसमध्ये पाऊण तासाचा असतो आणि मला परत ऑफिसला जायचं आहे.
हो, I am sorry, मी विसरूनच गेलो तू इथे बसलायस ते.
नाही, ठीक आहे, नो प्रॉब्लेम. गिरीश कसा आहे?
मस्त, आज नागपूरला येतो.
अच्छा, वाईट वाटणार नसेल तर एक बोलू का?
बोल ना.
नाही म्हणजे हरकत नाही ना?
बोल ना.
सुरेखा दिदीला तू आणि शारदा वहिनी कधी समजू शकला नाही.
हा विषय आहे का बोलण्याचा?
हरकत नाही ना?
नाही, मला वाटलं तू सियाबद्दल काही बोलशील.
नाही, सियाविषयीच बोलणार आहे, पण हा विषय निघाला म्हणून म्हटलं चालेल ना, बोलू ना?
बोल.
सुरेखा दिदीला मी सायलीमुळे ओळखतो. गेली 4-5 वर्ष आम्ही एकमेकांना ओळखतोय. त्यांच्या घरी येणं जाणं आहे. गिरीशलाही त्यांच्यामुळेच ओळखतो. मलासुद्धा जे तुझ्या मनात प्रश्न पडलेत किंवा पडतायत तसंच वाटायचं. अर्थात हा प्रश्न सगळ्यांनाच पडतो जे त्या दोघांच्या संपर्कात येतात.
पण खरं सांगू, जेव्हा यांना वारंवार भेटत गेलो, समजू लागलो, तेव्हा कुठे मनातली जळमट दूर झाली. तुझ्या मनात जो गोंधळ सुरू आहे तोही लवकरच दूर होईल.
तू त्यांच्या फेवरमध्ये दिसतोस.
नाही नाही हरीश, असं नाही आहे. मला माझे विचार दुसऱ्यावर थोपवायला अजिबात आवडत नाही. मी फक्त माझा अनुभव सांगतोय. काय झालं, मी तत्वज्ञानाचे डोस पाजतोय म्हणून हसलास काय?
असंच मी फार घाई करतो हे वाक्य आजकाल मला खूप जणांकडनं ऐकायला मिळतं. एनिवेज, तुझा लंच ब्रेक संपत आलाय. तू सियाविषयी काहीतरी सांगणार होतास.
अरे हो, ज्याविषयी भेटतोय तो विषय राहिलाच. हरीश, माहिती सियाची नसून सलोनीविषयी आहे. म्हणजे आता ही माहिती तुला कितपत उपयोगी पडणार आहे मला माहीत नाही, पण सांगावीशी वाटते. एका घटनेशी सियाचा संदर्भ नाही आहे आणि एका घटनेशी आहे. मी एकदा दुपारी सियाच्या घरी गेलो होतो.
सायलीशी बोललास ना?
हो.
काय म्हणाली ती?
काय नाही. बरं मी निघतो.
हो ये.
काकू, घरात कोणी नाही ना?
नाही, कोणी नाही.
अच्छा ठीक आहे.
येतोस ना आता?
हा हो हो हो.
ये. ये.
आणि मला काहीतरी विचित्र वाटलं. दारात एक बूट दिसले, त्याच्यानंतर टेबलावर गॉगल दिसला आणि सगळं संशयास्पद वाटत होतं.
तुला चहा हवा आहे का? आणू?
काय चाललंय तुझं? का माझ्या मागे मागे फिरतेस?
अगं मागे मागे म्हणजे तुला चहा हवाय का एवढंच विचारलं. तू सगळी कामं केलीस ना घरची?
ती मीच करणार आहे आता. तुला आराम द्यायचा ठरवलंय ना आम्ही.
हो, तुम्ही तितक्या चांगल्या आहात हे मला ठाऊक आहे, पण सकाळपासून सगळी कामं तू केलीस, थकली असशील म्हणून मी विचारलं.
माझ्या थकव्याचा विचार तू नको करूस, तू तुझा विचार कर.
माझा विचार?
किती ग तू भोळी. सकाळी सुरेखा दीदी काय म्हणाली विसरलीस का तू?
या एक आठवड्यात स्वतःची राहायची व्यवस्था तू बघायची. या एक आठवड्यात स्वतःची राहायची व्यवस्था तू बघायची. या एक आठवड्यात स्वतःची राहायची व्यवस्था तू बघायची.
आठवड्याभरात आपली व्यवस्था बघायची. काळजी त्याची कर,
ए बाळ, ए बाळ, अगं ती माझ्यावर रागवली, तिला जरा समजाव ना, तिला समजाव. आता या वयामध्ये मी कुठे जाणार आहे ग?
ते तुझं तू ठरवायचंस, मी का सांगू?
तुलाही माझी काळजी वाटत नाही ना? अगं इतकी वर्ष मी या घरात खपले, त्याचे असे पांग फेडतात.
काकी तू काय केलंयस आणि काय नाही ना ह्याच्यावर बोलायचं नाही असं ठरवलंय आम्ही, कारण तू तुझी चूक कधीच मान्य करणार नाहीस.
करते ना, करते. मी थोडं चुकीचे वागले, लोभ धरला, पण आता मला माझी चूक कळून चुकली आहे.
इतक्या पटकन?
किल्ली नको ग उडू, आता थकली आहे मी, हात पाय सुद्धा नीट हलवत नाही.
काकी हे सगळं तुला आत्ता का सुचतंय? आत्ता आठव तुझी एक एक कारस्थानं.
हे बघ, एखाद्या हुंडाला सुपारी दे.
सुपारी? कोणाला टपकवायचंय?
अरे त्या मेरीला, त्या सुरेखाला टपकायची आहे.
सुरेखाला?
अरे हो हो, तिलाच, तीच सगळ्याचं मूळ आहे. तिला संपवली की हे घर आपोआप कोलमडतं.
आम्ही शांत बसत होतो ह्याला तू आमची कमजोरी समजत होतीस. दीदीने आज जो निर्णय घेतलाय ना तो घ्यायला तिला मी कित्येक दिवसापासून सांगतेय.
पण ठीक आहे, शेवटी दीदीलाही पटलंच. काकी तुला ना मी ठरवून सुद्धा माफ नाही करू शकत. आणि चुकून माकून तुला माफ केलंच तर मी लिहून देते, दुसऱ्या दिवसापासून तुझं रूप दाखवायला सुरुवात करशील. नाही काकी नाही, आता घेतलेला निर्णय योग्यच आहे. तू हे घर सोडायचंस. दीदीने तुला आठवडा दिलाय तो तिचा चांगुलपणा आहे. मी तर तुला धक्के मारून लगेचच बाहेर काढलं असतं.
कळलं कळलं, थोडे हात काय जोडले तर एवढी शेबार नकोस. तुम्ही काय मला आठवड्याची मुदत देणार? मी अनुराधा आहे, अनुराधा. मी तुम्हाला आठवड्याची मुदत देते. आठवड्याभरात तुम्हालाच इथून बाहेर नाही काढलं तर.
आलीस ना अवकातीत? ही आहेस तू विषारी नागिन. आता तू कितीही विष ओक.
सलोनी विसरलीस तुमची नाजूक बाजू. मी घरातून निघाली की समज माझ्याबरोबर तीही निघालीच, माझ्याबरोबर तिचीही फरफट होणार. मला घराबाहेर काढणं तुम्हाला सोपं वाटतं?
हो सोपंच आहे. राहता राहिला सलोनीचा प्रश्न, तिला तर आम्ही समजावणच सोडून देणार आहोत. ती तुझ्याबरोबर जाईल ना? ठीक आहे, जाऊ देत.
अगं तुमची बहीण आहे ती.
दीदी म्हणाली एक बहीण काळाने हिरावली, मग दुसरीची साथ नशिबात नसेल तर ठीक आहे, तू आहेस ना तिची काळजी घ्यायला.
हो हो हो, मी आहेच ना, मी घेईन ना तिची काळजी.
पण का तू तिची काळजी का घेशील? एकदा का हे घर सुटलं की तुला तिच्यापासून काय फायदा? ती अशी कमवून कमवून किती कमावणार? ती तुला पोसणार की तू तिला? लंगडा घोडा शर्यत जिंकून देत नाही काकी.
हुशार काय मारू नकोस.
नाही नाही, अजिबात नाही. आम्ही जी आमच्या मनाची तयारी करतोय ना ती सांगतेय फक्त तुला मी. जा तू सलोनीला घेऊन जा, बघूया किती दिवस सांभाळतेस ते. किमान तुझं हे प्रेम तरी निस्वार्थी असावं. पण निस्वार्थीपणा जमतो का ग तुला? खरं बोललं की राग येतो लोकांना.
हा दीदी, काकीने काढलाच तो विषय. तू सांगितलं होतंस तसंच बोलले मी. पण सलोनी खरंच निघून गेली तर?
मला ओळखतोस ना?
हे काय विचारणं झालं का साहेब? तुम्ही 2-3 वेळा ऑफिसमध्ये येऊन गेलात.
ए, मी काय केलं आणि काय नाही हे विचारायला तुला बोलवलं नाही आहे. मला काही माहिती हवी आहे त्यासाठी बोलवलं आहे.
साहेब, माझ्याकडून मी काय माहिती देणार साहेब?
तुला जेवढं माहीत आहे तेवढं सांग.
साहेब मला काहीच माहीत नाही हो. म्हणजे मी
चंदू चंदू चंदू, आमची ना इंटरोगेशनची पद्धत जरा वेगळी असते. ती कोठडी दिसते, त्यात आम्ही एखाद्याला कोंबतो आणि बदड बदड बदडतो, म्हणजे माणूस कसा पोपटासारखा बोलायला लागतो. हां, पण तुझ्याशी मी प्रेमाने वागतोय है ना, कारण मला तू थोडासा इनोसेंट वाटलास. पण जर मी सरळ वागतोय तर उत्तरं सरळ द्यायची आणि खरी द्यायची, नाहीतर तुला सरळ करायला ना.
साहेब विचारा ना, विचार.
आता कसा बोललास? बरं, मला सांग, तुझा हा पांडे कसा माणूस आहे?
पांडे चांगला माणूस आहे साहेब.
चंदू, खरं बोलायचं. बॉस is always right ऑफिसमध्ये. हे पोलीस स्टेशन आहे, इथे पोलीस is always right. कळलं?
हो
आता सांग, पांडे कसा माणूस आहे?
पांडे हो हो थोडं लबाड आहे
आता तुझं उत्तर आवडलं, लाईनीवर येतोयस. आता सांग, सिया कुठे आहे?
साहेब. मला त्यातलं काहीच माहीत नाही साहेब.
चंदू,
साहेब खरंच काय माहीत नाही साहेब, आई शपथ माहीत नाही साहेब.
हे बघ, आम्हाला फक्त एकच शपथ कळते, भगवद्गीतेची, तीही कोर्टात. हे पोलीस स्टेशन आहे.
साहेब मला खरंच माहीत नाही साहेब.
ठीक आहे, तुला काय माहित आहे सांग.
साहेब सिया हरवली एवढंच माहिती आहे साहेब, ते मी पेपरात वाचलं
तुझी गाडी परत भरकटते, हरकत नाही. गायकवाड, घ्या आत घ्या याला.
साहेब. मी सांगतो साहेब, मला खरंच माहीत नाही साहेब.
तुझ्या तर चांगला चांगला म्हणून म्हणतोय तर माझ्याच खांद्यावर, हा माझ्या खांद्यावर बसून केकाटायला लागलास. बोल.
सांगतो साहेब, पांडेनी सियाला बोलवलं.
बस एवढंच माहिती आहे साहेब.
इंदर कुठे लपलाय ते नाही सांगितलंस.
साहेब ते मला खरंच काय माहीत नाही हो साहेब.
पांडेने सियाला पळवलं का नाही तुला माहीत नाही. इंदरचा सहभाग आहे का तुला माहीत नाही. इंदर कुठे लपलाय तुला माहीत नाही. मला काय मूर्ख समजतोस?
साहेब
असं नाही ऐकणार. चल उठ.
साहेब मी खरंच बोलतो हो. मला खरंच काय माहीत नाही साहेब. तुम्हाला जे सांगितलं त्यावर एकही शब्द मला माहीत नाही साहेब. माझ्यावर थोडा विश्वास ठेवा साहेब.
तुझ्यावर विश्वास ठेवू का ठेवू? मी तुझ्यावर विश्वास का ठेवू?
साहेब मी खोटं बोललो तर मला तुम्ही डांबल हे कळतंय हो साहेब, पण खोटं बोलून मला काय मिळणार साहेब?
खरं म्हणजे तुझ्यावर माझा अजिबात विश्वास नाही आहे, पण तरीही मी तुला एक चान्स देतो. 4 दिवसात, 4 दिवसात मला खात्रीलायक बातमी पाहिजे, नाहीतर तू न केलेले गुन्हे तुझ्यावर लावेन आणि तुरुंगात सडवेन. आयुष्यभर बाहेरचं जग पाहायला तरसशील, कळलं?
साहेब मला जेवढं माहीत होतं तेवढं सांगितलं हो.
निघ निघ, नाही तर आत्ताच आत कोंबेन. घरच्यांना कळणार सुद्धा नाही कुठे गायब झाला ते. चल, बरोबर 4 दिवसांनी यायचं. आम्हाला पळायला लावायचं नाही. निघ. <laughs> हा खडा नेमका लागेल. <laughs>
भाऊजी, आपण ना एखाद्या व्यक्तीची आपल्या मनात प्रतिमा तयार करतो आणि कधी कधी वास्तवापेक्षा आपण त्या आभासी प्रतिमेला जास्त चिकटून राहतो. सुरेखाला मी दोनदाच भेटले. दोनदा. पहिल्या भेटीच्या आधी मी तिची प्रतिमा माझ्या मनात तयार केली होती, त्यामुळे तिच्याशी बोलणं असं काही झालंच नाही.
तुझे पता है, हे असा वस्तू आहे की बोलणारा आणि फोन करणारा दोन्ही पकडला जाईल, माहिती आहे?
पर भैया ऐसा कितना दिन चलेगा?
अरे का कितना दिन चलेगा? हाँ, का कितना दिन चलेगा? मजा बहुत चाव से किए हो ना, तो अब जहां पे हो वहां पे दुबक के बैठो.
पर भैया किसको पता है क्या हुआ है और क्या हो रहा है?